जगदीश भाऊ पटवारी, नारायण शेठ पटवारी, राजू बोथरा, नाना देवरे, इजाज बाबा, अमित शेठ, चंदू शेठ वाणी, मुन्नाभाई विचारी, राजूभाऊ पटवारी, श्यामभाऊ खंडेलवाल, मोटूदादा नालवानी, माझ्यासोबत आलेले सगळे पक्षाचे पदाधिकारी आणि मी माझ्यासमोर बसलेले या शहरातील सगळे प्रतिष्ठित व्यापारी बांधव आणि तरुण मित्रांनो, मी आता प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की आपला आपला व्यस्त वेळ, माझा रिकामा वेळ आहे, कारण की मी प्रचारात फिरतोय, माझ्या स्वार्थासाठी फिरतोय, परंतु आपण व्यापारी आहात, आपला अमूल्य वेळ असतो. 8:30-9 वाजता आपला सर्व व्यवसाय आपण बंद करतात, परंतु आम्ही आपल्याला मला वाटतं 6ची 5ची वेळ दिली होती, आता एक तास उशीर झालेला आहे आणि म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज अनेक घटकांशी आम्ही संवाद मेळावे केले. आजकाल जाहीर सभा घेऊन काही लोक आता यायला तयार नाहीत. व्हॉट्सअप, फेसबुक, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सगळ्या बातम्या येतात आणि या बातम्याच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये काय सुरू आहे याची सगळं कल्पना आपल्याला जिथे असाल तिथे मिळते. गेली 10 वर्षापासून या तालुक्याचं नेतृत्व आणि ह्या नगरपालिकेचं नेतृत्व एकाच व्यक्तीकडे आहे, ते म्हणजे आमदार किशोर पाटील. मी मागच्या 20 वर्षाच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये अनेक वर्ष या शहराची नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. या शहराला अनेक कामं करण्याचा मी प्रयत्न केला. काही गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे.